नमस्कार, आपल्याजवळ आणखी एक विद्यार्थी आहे. नाव सांगा तुमचं.
माझं नाव अनिकेत हरिश्चंद्र शिंदे, मा भरती जिल्हा रत्नागिरी.
अनिकेत हरिश्चंद्र शिंदे, भरती जिल्हा. ग्राउंडला मार्क किती आहे तुम्हाला?
सर, पन्नास पैकी पन्नास.
पन्नास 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 पैकी पन्नास मार्क, म्हणजे सोळाशे मीटर आउट ऑफ, शंभर मीटर आउट ऑफ आणि गोळा आउट ऑफ.
Out.
लक्षात घ्या, पहिली गोष्ट हा कोणता ॲथलेटिक नाही, बरोबर आहे ना?
Yes yes sir.
ग्रामीण भागातला विद्यार्थी आहे.
Yes sir.
आणि अकॅडमी वगैरे लावली होती का तुम्ही?
लावलेली सर, पण तिथे एवढं हे नाही भेटलं म्हणजे.
म्हणजे किती महिने अकॅडमी वगैरे केली?
शेवटचे दोन मंथ.
शेवटचे दोन महिने अकॅडमी लावली आणि बाकी प्रॅक्टिस गावाकडेच का?
गावाकडे.
का प्रॉपर ग्राउंड वगैरे उपलब्ध होतं का? तुम्ही अ, डांबरी रस्त्यावर किंवा सिमेंटच्या रस्त्यावर रनिंग केली?
नाही नाही नाही. कालवा आमच्याकडे वरती गावाकडे कालवा असतो ना वरती इकडे.
बरं, काल असतो.
एकट्याने.
आता ही तुमची किती भरती आहे तुमची?
पहिली.
अ, आणि अ, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये तुम्ही टॉपर आहात का? कितवा नंबर आहे तुमचा?
फर्स्ट फर्स्ट नंबर.
म्हणजे टॉपरच मारले तुम्ही.
Yes sir.
तुम्हाला कारण अ, अ, लेखीला तर सत्याऐंशी मार्क आहेत ना तुम्हाला?
शे हां, शहाऐंशी.
हा, लेखीला शहाऐंशी मार्क आणि इकडे पन्नास पैकी पन्नास मार्क, बरोबर आहे. आणि रत्नागिरीचा हा जवान काय आपला टॉपर जवान आहे. तर लक्षात घ्या, अ, तर मित्रा, अ, विशेष म्हणजे भरपूर मुलांना काय सोळाशेचा प्रॉब्लेम येते. ॲथलेटिक जवानाचा वर्कआउट डोक्यात बसत नाही किंवा डोक्याच्या बाहेर जाते. तर तू सोळाशे मीटर किती दिवसात आउट ऑफ केला, किती वर्ष प्रॅक्टिस केला मला सांगा अगोदर.
सर, मी या भरतीच्या अगोदर आर्मीची प्रॅक्टिस करत होतो.
आर्मीची प्रॅक्टिस करायचं, ओके.
एक एक वर्षापूर्वी. मग त्याची खूप प्रॅक्टिस होती, अकॅडमी लावली त्यासाठी खूप हार्ड प्रॅक्टिस केलेली आणि तेव्हा खूप चांगला टाईमही होता.
एक वर्षापूर्वी, हां. हम्म. हम्म. हम्म.
चार चार चाळीसच्या आसपास टायमिंग होता.
ओके, हां
आणि नंतर मग ते कोरोनानंतर सगळं थांबलं.
हां हां हां.
नंतर एक वर्षानंतर मग परत सुरू केलं. मग त्या शेवटच्या दोन महिन्यात, भरतीच्या दोन महिन्यात सगळं कवर झालं.
बरं, ओके. आता मला सांगा, तुम्ही सोळाशेला म्हणजे जवळपास एक दीड वर्ष टायमिंग लागला तुम्हाला आउट ऑफ व्हायला.
नाही एवढं नाही.
म्हणजे अगोदरच आर्मीची तयारी करताना तुमचा आउट ऑफ होत होता, बरोबर आहे ना?
हां हां.
अच्छा, चाळीस चाळीस पन्नास म्हणजे आउट ऑफच आहे तुमचं, बरोबर आहे. तर आता अं, भरपूर मुलांचं काय स्टेपिंग वगैरे पडत नाही, हां, पाय खुलत नाही किंवा प्रॉपर जे तुमचं ते रनिंग ताकद लावतात, हां, पण त्याचा हाताची मुवमेंट चांगली होत नाही, मानेची मुवमेंट चांगलं होत नाही, ते कुठेतरी वर लांब पाहतात, बरोबर आहे ना?
Yes sir.
तर अं, ही गोष्टी प्रत्येक गोष्ट काय आहे, तुमची तुमचं पावलाची स्टेपिंग, तुमचं मानेची पोझिशन, डोळ्याची पोझिशन, तुमच्या हाताची स्विंग, हर एक गोष्ट रनिंगवर तुमची काय इफेक्ट करत असते, बरोबर आहे. तसेच लक्षात घ्या, रनिंग करणाऱ्या विद्यार्थ्यांनी अं, आता आपले शूज सुद्धा वापरताना शूज सुद्धा वापरताना तुम्ही प्रॉपर, आता समजा शॉर्ट रनिंग असेल, शंभर मीटर असेल, आठशे मीटर असेल, बरं का, ह्याच्यासाठी प्रॉपर तुम्ही रेसिंग शूज वापरायचा. आणि तुम्ही बाकी सहा महिने वर्कआउट करायचं असेल तर तुम्ही ट्रेनिंग शूज किंवा रनिंग शूज वापरायचा. पण ॲट that time म्हणजे प्रॉपर वेळेला तुम्ही रेसिंग शूज वापरला तर तुम- तुमचा अं, शंभर टक्के फायदा होतोय. आणि पैसे वाचवण्याच्या चक्करमध्ये समजा पाच मार्क कमी पडले तर तुमचे मायबाप पाच लाख रुपये द्यायला तयार होतात, बरोबर आहे. पैसे वाचवण्याच्या चक्करमध्ये दोन तीन हजार रुपयाचा फर्स्ट कॉपी घेऊन न फसता तुम्ही ओरिजिनल पाच सहा हजाराचा चांगल्या कंपनीचा चांगल्या प्रकार शूज घाला, कारण ते स्पेसिफिक तसं डिझाईन केलं असतं त्यांच्या तज्ज्ञ लोकांनी, बरोबर आहे. हं? आणि रनिंग करत असताना मेनली म्हणजे काय, अं, लक्षात घ्या, तुम्ही सॉक्स वगैरे एकदम टाईट वापरणं, लेन्स टाईट वापरणं आणि सॉक्स फिट असले पाहिजे तुमच्या लक्षात, नाही तर सॉक्सला भोकं पडले, हे सॉक्स वापरतो मी, ह्याचा सुद्धा तुमच्या रनिंगच्या टायमिंगवर शंभर टक्के इफेक्ट करतो, बरोबर आहे?
Yes sir.
बरोबर आहे मित्रा?
Yes sir.
आता लक्षात घे, फक्त मला सांग, अं, तू सोळाशे मीटर तू आउट ऑफ मारला, पण सोळाशे मीटरसाठी स्टेपिंग मुलांचा मेनली प्रॉब्लेम काय, स्टेपिंग कसं घेतलं पाहिजे, आम्हाला दम लागतो, आमचा स्टॅमिना कसा वाढवला पाहिजे, आठवड्याचा शेड्यूल कसा असला पाहिजे, हे सांगा आता मला.
की सर प्रॅक्टिससाठी सगळ्यात इम्पॉर्टंट आहे ते शेड्यूल.
हम्म.
आम्हाला कोण सांगणार नव्हतं पहिलं, आम्ही स सगळं आपल्या स्वतःच्या गावात केलं, आम्हाला सांगणार नव्हतं.
हम्म.
पण सगळ्यात महत्त्वाची तेव्हा गोष्ट पडली सोशल मीडिया, यूट्यूब मार्गे सगळे जास्त तरी सगळे यूट्यूब मार्गे आम्ही शिकलो सगळं कसं काय ते.
हम्म. हम्म.
आणि बॉडीला आम्ही तेव्हा इतकीच इच्छा होती की ग्राउंड आउट ऑफ मारायचं आणि भरती व्हायचं.
हम्म.
त्यामुळं मनात एकदम की कोणत्या गोष्टी लिमिटेशन ठेवली नाहीत की इतकी मेहनत करायची, एवढं प्रॅक्टिस करायचं, काहीच नाही.
हम्म. हम्म. हम्म.
जेवढं होईल तेवढं आपलं शं हंड्रेड अँड टेन पर्सेंट द्यायचं दर दिवशी बॉडीची.
हम्म.
आणि त्यासाठी फक्त एक सगळ्यात इम्पॉर्टंट होती की डाईट.
हम्म.
जेवढी आपण प्रॅक्टिस करतो, हार्ड प्रॅक्टिस करतो, तेवढी आपण डाएट चांगली प्रॉपर लावली पाहिजे, तेवढं आपल्या बॉडीसाठी चांगलं दिलं पाहिजे तेवढं.
हम्म. हम्म. हम्म.
बाकी काही एवढं हे केलं नाही, पण हार्ड खूप मेहनत खूप जास्त केली.
बरं, डाएटमध्ये काय काय घेतलं तुम्ही?
सर मी तेव्हा भरतीच्या अगोदर जेवढे जास्त पैसे नव्हते, पण जेवढं होतं तेवढं स्वस्तात मस्तपैकी ओट्स.
हम्म. आता आताही आपले जे पाहणारे विद्यार्थी आहेत, हा, त्यांच्याजवळही पैसे नसतील, तुमच्यासारखी सेम कंडिशन असेल, तर त्यांनी कमी पैशामध्ये शरीराला चांगला उपयोगी डाएट कोणता मला सांगा.
सगळ्यात मी तरी हे केलं ते ओट्स म्हणून.
ओट्स काय असतं ते?
ओट्स गव्हापासून बनवले बनलेले असतात, त्यामध्ये आयरन, झिंक, मॅग्नीज, प्रोटीन वगैरे सगळं भेटतं आणि ते आपल्या बॉडीसाठी खूप हे हां खूप चांगलं असतं.
हम्म. हा हा अं, चांगलं असतंय.
आणि बाकी काही मी जास्त खाल्लं नाही, ओट्स तेवढेच, ओट्स आणि मखाने नाही खाल्ले.
आणखी अं, काजू, बदाम, पिस्ता, हा,
ते काजू बदाम सगळ्यांच्या बॉडीला हे होत नाही ना, माझ्या बॉडीला हीट होते उत्पन्न, मग ते मी खात नव्हतो.
अं, अंडे वगैरे, नॉनव्हेज वगैरे, अं, दूध वगैरे?
हां ते नाही खात.
दूध पण नाही का? म्हणजे फक्त ओट्सच्या जीवावर तुम्ही भरती मारली.
ओट्स
बरं, ठीक आहे. आता फक्त मला एवढं सांगा की सोळाशे मीटरला तुम्ही स्टेपिंगसाठी कोणता वर्कआउट केला? कारण असं नाही की तुम्ही अं, भरती सुरू केली आणि डायरेक्ट सोळाशे मीटर आउट मारले, हे तर शक्य नाही, बरोबर आहे ना?
yes yes
हा, तर तुम्ही स्टेपिंग वर्कआउट कसा केला जर दाखवा मला आता. हा हा, दाखव ना.
sir A B C केलं, एबीसी खूप केलं.
हा, एबीसी मध्ये कोण कोणतं केलं? एबीसी मध्ये वर्कआउट आहे जे मुलांना जे फायदा झाला पाहिजे, दाखवा ना. हसं काय नाही, त्याला घाबरायचं काय गोष्ट नाही. हा
नॉर्मल आपले ते एबीसी ते बी बी लेग स्किप केलं ते.
हा हा, कशा पद्धतीनं? यस, ओके, बस. दुसरा वर्कआउट कसा केला?
आणि एबीसीचे खूप लेग वर्कआउट आहे ते आपलं असं.
हा, ओके, चांगला वर्कआउट आणि चांगला स्टॅमिना आहे तुमचा. आणखी दुसरा?
आणि एबीसी करताना स्टॉप कर जरा,
हा,
कोणती
इकडून दिसते का चांगलं? Okay okay.
तर मित्र, अशा प्रकारचं जर एबीसी वर्कआउट केला तुम्ही तर शंभर टक्के तुमचं स्टेपिंग खुलणार. आणि लक्षात घ्या, स्टेपिंग खुलून आता जसं सोळाशे मीटर आहे, सोळाशे मीटर रनिंग आपण डायरेक्ट काय शंभरच्या स्पीडनं मारू शकत नाही, बरोबर आहे ना. आपण सुरुवातीचे जवळपास म्हणजे आठशे मीटर आपण स्टेपिंग मारलं पाहिजे आणि शेवटचे आठशे मीटर जे आहे ते तुम्ही स्प्रिंट मारलं पाहिजे, बरोबर आहे ना. म्हणजे स्टेपिंग तुमची खोलून तुमच्या शरीराचा झोक समोर देऊन तुम्ही आणि जे स्ट्रेट जे आहे तुमचं स्ट्रेट जागा कर्व सोडून स्ट्रेट जे आहे ना त्या स्ट्रेटचा फायदा उचलला पाहिजे. कारण स्ट्रेट रनिंग मारायला ताकद लागत नाही, पण कर्वला काय तुम्ही शंभर टक्के दोन चार सेकंद वाढणार, त्या स्ट्रेटचा फायदा उचलायची का तुमचा शंभर टक्के आउट ऑफ होईल आणि स्टेपिंग खुलेल, समजतंय. आता हा पाहू, हा सोळाशे मीटरचा वर्कआउट झाला. आता शंभर मीटरसाठी तुम्ही काय केलं, कारण जगामध्ये सर्वात कठीण पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यासाठी काय शंभर मीटर, आणि मेनली म्हणजे काय शंभर मीटर हे लकचा भाग आहे. एखादा सेकंद गेला पुढे सरकला की संपला, काही तर मायक्रो सेकंदवर खेळ चालतंय, बरोबर आहे. त्याच्यामुळे तुमचा फिक्स प्रॉपर टायमिंग धरणं, प्रॉपर टायमिंग एंड होणं, त्याच्यामध्येच तुमचा त्या डिस्टन्समध्ये तेवढा टायमिंग मॅनेज होणं हे कठीण गोष्ट आहे. तर शंभर मीटरसाठी कसं वर्कआउट केलं तुम्ही सांगा?
शंभरसाठी पण आपल्या वर्ल्डमध्ये जेवढे मोठे मोठे ॲथलेटिक आहेत त्यांचेच जरा त्यांचे नाव सर्च करून गुगलला त्यांची जरा सगळं शेड्यूल माहिती काढली, त्यांचे शेड्यूल ते कोणत्याप्रमाणे हे हे करायचे.
हां हां
पण हे असं आहे की नॉर्मल माणसाला त्यांचे शेड्यूल हे आपण हे नाही करू शकत, मॅच नाही करू शकत, त्यांचे खूप हार्ड असतात.
मॅच होत नाही. हां हां
पण तरी पण त्यांचे थोडे थोडे आपल्या लेवलच्या प्रमाणे त्यांचे जरा बाहेर काढलं शेड्यूल.
बरं, कुणा कुणाचं नाव तुम्ही सजेस्ट करणार लोकांना पाहायला? आता उसेन बोल्ट आहे, असाफा पॉवेल आहे, बरोबर आहे, आणखी
उसेन उसेन बोल्ट आहे आणि ती मुलींमधली रिचर्डसन म्हणून ती एक आहे, असं सिमोन गॅटलिन वगैरे यांचे शेड्यूल बाहेर काढले.
रिचर्डसन, ओके, आणखी गॅटली, हां हम्म
आणि प्रवासात अशी माणसं भेटली की आपल्याला काही माहिती नसतं शंभर मीटरला.
हम्म हम्म
पण सगळ्यात महत्त्वाच्या मला तीन गोष्टी मुलांकडून कळल्या, जे स्पोर्ट्स पर्सन होते त्यांच्याकडून कळल्या की श शंभर मीटरला आपला पाय असा पुढून पडला पाहिजे शंभरला.
हम्म हम्म बरोबर आहे, या पद्धतीने रोटेट झाला पाहिजे, बरोबर आहे ना, समोर, हां
हां हां रनिंगला रोटेट पूर्ण पूर्ण रोटेट झाला पाहिजे आणि हाताची मुवमेंट अशी पूर्ण प्रॉपर मागे आली पाहिजे.
बरोबर आहे, या पद्धतीने, हां हां
हां, ही सेकंड. आणि थर्ड एक की आपली श्वासाची प्रक्रिया असते ती प्रॉपर जसे शंभर मीटरचे ॲथलेटिक ॲथलीट असतात त्यांच्याप्रमाणे आपण केलं पाहिजे.
हां हां. आता मी भरपूरदा पाहतो शंभर मीटर रनिंग स्टार्ट केलं ना श्वास रोखून धरतात पोरं, पन्नास मीटर साठ पर्यंत श्वास रोखून धरतात आणि नंतर श्वास एकदम घ्यायला सुरुवात करतात, मग काय त्यांचा टायमिंग वाढते. तर शंभर मीटरची ब्रिदिंग कशी केली पाहिजे मेनली?
मी तर पूर्ण असं तोंडाचं उघडून ठेवून पूर्ण आपलं बाहेर टाकायचं आत घ्यायचं पण.
लगातार तुम्ही ब्रिदिंग सुरू असते का तुमची, का थांबून ठेवता?
हां, पूर्ण लगातार नाही नाही लगातार चालू असते.
बरं ठीक आहे, चला. आणि गोळ्यासाठी किती बरं तुम्हाला तुम्हाला शंभर मीटर आउट ऑफ व्हायला, कारण सोळाशे मीटर तुमचा आउट ऑफ झाला असेल, शंभर मीटर आउट ऑफ व्हायला किती दिवस लागले तुम्हाला?
येस सर. सर शंभर मीटरसाठी खूप प्रॅक्टिस करायला आली, कारण मी त्याच आपल्या रत्नागिरी भरतीच्या अगोदर मी वीस दिवसा अगोदर एस आर पी एफची भरती दिली, तर त्याच्यामध्ये माझ्या शंभर मीटर बसलं नाही, अकरा सहासष्ट टायमिंग बसला आणि तिथे मला जर झटका बसला की असं वाटलं की आपल्या शंभर मीटर बसणार नाही.
हां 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 हां
मग मी शेवटच्या ते वीस दिवसात इतक्या डेली डेली म्हटलं डेली मी हिल मारला, स्वतःला बॉडीच्या लिमिटेशनच ठेवली नाही.
हम्म, हां
डेली हिल मारायचो. मला सगळे म्हणायचे की असं मग करू नको तू, ब- म्हणजे तुला इंजरी आहे, शेवटच्या दिवशी इंजरी येईल.
हां हां हां
पण इतकं मी ते पॉझिटिव्ह माइंडेड झालो की डेली मी हिल मारायचो आणि डेली हार्ड प्रॅक्टिस करायचो.
हां बरं, तुम्हाला वाटतंय का हिलचा शंभर शंभर मीटरला शंभर टक्के फायदा होतो म्हणून?
हो सर, मला तर फायदा खूप झाला. पण
तुम्हाला काय वाटतं, हिलचा शंभर टक्के फायदा होईल?
येस, ऑफ सीझनमध्ये तुम्ही हिल करायला हवं.
हम्म.
स्पीड सीझनमध्ये तुम्ही हिल करून फायदा नाही. ऑफ सीझनमध्ये रिपिटेशन असतात ऐंशी मीटरच्या, शंभर मीटरच्या हिल रिपिटेशन तुम्ही करायला हवं.
बरं, लक्षात घ्या. आता माझं एक अं, आता मी कोणता ॲथलेटिक नाही हां, पण ग्राउंडबद्दल आता भरपूर वर्ष मी ग्राउंडवर घातलेले आहेत. तर माझं असं म्हणणं आहे की जेव्हा तुम्ही शंभर मीटरचं जेव्हा तुमचं रन आहे हां, ते शंभर मीटर मीटर तुम्ही डायरेक्ट जाऊ नका. पहिली गोष्ट, तुम्ही सुरुवातीला अं, पन्नास मीटर मारा, साठ मीटर मारा, ऐंशी मीटर मारा. तुमचा पन्नास मीटर टायमिंग तुमचा पाच सहा सेकंद आला पाहिजे, बरोबर आहे. ऐंशी मीटर तुमचा आठ नऊ सेकंद आला पाहिजे. अं, एकशे वीस मारा तुम्ही, परत तेरा चौदा सेकंद आला पाहिजे. म्हणजे तुम्हाला शंभर मीटर जड जाणार नाही. नाहीतर काय होत लक्षात घ्या, शंभर मीटर मारायला गेलं ना, आठशे ऐंशी मीटर गेले की तुम्ही गळून पडता. लक्षात घ्या, पहिली गोष्ट डोक्यात अं, डोक्यात ठेवा तुम्ही सुरुवातीला की तुमचं जे रनिंग स्पीड आहे तुमच्या पायावर नाहीच. तुमचे पाय म्हणजे काय, गाडीचे चाक आहेत. लक्षात घ्या, तुमचे पाय म्हणजे काय, गाडीचे चाक आहेत. तुमची ताकद कुठं लागते? तुमचं पोट आणि हे तुमचं जे ग्लुइड आहे हे इथून ताकद लागत असते, बरोबर आहे. तर ह्याच्यासाठी ग्लुइड ग्लुइड आणि पोटाचा ॲबडॉमिनल वर्कआउट तुम्ही चांगलं करा, जेणेकरून शंभर मीटर मारत असताना ऐंशी मीटर आलं की तुमचं पोट ढिल्लं पडणार नाही, पाय ढिल्ले पडणार नाहीत, बरोबर आहे ना? हा, तर तुम्ही हेच वर्कआउट ग्लुइड आणि पोटाचा वर्कआउट चांगला केला तर तुमचा शंभर टक्के शंभर मीटर आउट ऑफ होऊ शकते, बरोबर आहे?
Yes sir.
ठीक आहे. आ- आता गोळाफेक, गोळाफेकसाठी तुम्ही काय केलं नेमकं?
सर, मी गोव्याला नाही, मी गोवाची प्रॅक्टिस करत नव्हतो, कारण अं, आपल्या बॉडीमध्ये थोडी ताकद होती, मग त्या त्याच्यावर जास्त फोकस नाही केलं.
गोळाफेक किती दिवसात आउट ऑफ मारलं तुम्ही? हा, नाही, ताकद कमवायला तुम्ही काय मारलं? सपाटे मारला, पुशअप्स मारला, किती मारत होते?
ते मी पुशअप सर मारायचो डेली एकशे वीस, एकशे दीडशे पुशअप मारायचो.
पुलअप्स मारला? हा, वन टाइम मध्ये दीडशे पुशअप्स मारायचं का दोन टाइम, तीन टाइम मध्ये?
हां सर, वेगवेगळ्या प्रकारचे डायमंड पुशअप्स एक सेट, एक नॉर्मल पुशअप्स, एक स्पाईक पुशअप्स, असे वेगवेगळे सगळे पुशअप मारायचो आणि त्याच्यामुळे फुल फुल बॉडी असं फुल मसल ग्रोथ झाली, ताकद आली.
बरं, हा हा हम्म. हा, त्याच्यामुळे तुमचा गोळा आउट ऑफ गेला, बरोबर आहे.
हां, येस सर.
बरं, मला आता तुम्ही ज्या प्रकारचे किती प्रकारचे टाईपचे, तीन चार टाईपचे पुशअप्स मारत असणार, बरोबर आहे ना?
हा सर, येस सर, येस सर.
तर दाखवा मारून मग आता. नॉर्मल पुशअप्स पोझिशन पहा, नॉर्मल पुशअप्सची बॉडी एकदम पाणी ढवळून पाहिजे, हात स्ट्रेट पाहिजे.
बरोबर.
हा.
एक
अशा प्रकारचे किती मारायचे?
तुमच्या बॉडीला जेवढे झेपते तेवढे तुम्ही रेपिटेशन स्टार्टिंगला घेऊ शकता आणि हळूहळू वाढवू शकता.
बरं बरं, ठीक आहे, ओके. आता दुसरा टाईप दाखवा.
सेकंड आहे डायमंड.
डायमंड कशा पद्धतीनं? डायमंड म्हणजे हाताची पोझिशन बघा. डायमंड पोझिशन मध्ये मेन काय, हाताची पोझिशन तुमची अशी असली पाहिजे. येस, तुमच्या जेवढा दम आहे, जेवढी कॅपॅसिटी तेवढे काढून डायमंड पुशअप्स मारायचे. ह्याचे ह्याचे किती सेट मारायचे?
सर तेच दो दोन दोन सेट वीस वीसची
दोन सेट, तीन सेट? बरं, ठीक आहे. साधारण पुशअपचे दोन सेट वीस वीसचे, डायमंड पुशअपचे दोन सेट. आणखी
वाईड पुशअप्स
वाईड पुशअप्स मध्ये डिस्टन्स किती घ्यायचं?
चेस्टपासून अजून दोन वीट, इकडे एक वीट आणि इकडे एक वीट.
दोन वीत, ओके. हा, ओके. असे किती मारायचे?
त्याची पण वीस वीसचे दोन सेट.
त्याच्यामुळे तुमचा शोल्डर बॅक पॉवर चांगला वाढला असेल, अं, झटका मारायला तुम्हाला झटक्याला प्लस झाला असेल, बरोबर आहे?
Yes sir.
हम्म. आणखी हम्म. लक्षात घ्या, ह्याचा आणखी एक फायदा होतो. आपण रनिंग केल्यानंतर जेव्हा आपला नसा वगैरे जाम होतात ना, हे जे पाठीमागचं जे भाग आहे बरं का, हे तुमचं हॅमस्ट्रिंग वगैरे असेल, ग्लोड असेल, हे शिरा ताणल्या जातात आणि तुमची बॉडी रिलॅक्स होते. रनिंग झाल्यानंतर हे सुद्धा तुम्ही ट्राय करा.
ओके.
हाताची पोझिशन पाहायच्यामध्ये प्रॉपर दोन दोनचे सेट मारायचे त्याच्यामध्ये, जेणेकरून तुमच्या दोन्ही हाताची पॉवर चांगली वाढेल, बरोबर आहे? चला, धन्यवाद सर, धन्यवाद तुमचा. आणखी तुम्हाला असं काही वाटतं की बाबा आता जे पोलीस भरतीचे प्रॅक्टिस करतात जे मुलं, त्यांनी हा वर्कआउट करायला पाहिजे, असं काही आहे का तुमच्यानुसार? आता एवढं जे आहे ते तुम्ही जे केलं ते दाखवलं, पण आणखी कोणतं वर्कआउट त्यांनी ऍड करायला पाहिजे असं वाटतंय?
की सर हिल रेपिटेशन एक, नॉर्मल ग्राउंड रेपिटेशन एक, आणि अजून बॉडीचे आपण हे वाढवले पाहिजे, आपण स्ट्रेंथ वाढवली पाहिजे.
हा. हम्म. हम्म.
रनिंगसाठी मला ते इम्पॉर्टंट आहे वाटतं की बॉडीची आपण स्ट्रेंथ वाढवली पाहिजे.
हम्म.
ती आपल्या ग्राउंडमध्ये खूप हेल्प करते.
बर.
पोरं स्टॅमिनाच्या मागे लागतात, स्टॅमिना हे होल्ड करतात खूप, पण स्ट्रेंथच्या हे दुर्लक्ष करतात.
हम्म. म्हणजे स्टॅमिनाच्या चक्करमध्ये पॉवर म्हणजे स्ट्रेंथ म्हणजे काय, पॉवरकडे दुर्लक्ष करतात, बरोबर आहे? बरोबर. त्याच्यामुळे काय तुमचा गोळ्याकडे अं, दुर्लक्ष होणार तुमचं, बरोबर आहे ना?
Yes sir.
बरं, आणखी एक मला सांगा, आता भरपूर मुलांचं अं, काय वजन वगैरे जास्त असतंय, ह्यांनी अं, आता समजा भरती आपली एक चार महिने शिल्लक आहे, बरोबर आहे? हं? तर त्यांनी लॉंग रनिंग करायला पाहिजे का नाही, बरोबर आहे ना? तुम्ही शेड्यूल वगैरे पाडला होता का तुम्ही?
होय सर.
अं, बरं, आज आता तुमची समजा भरती अं, किती दिवसापूर्वी अं, तुम्ही शेड्यूल पाडला होता भरतीचा?
दीड दीड महिन्यापूर्वीच.
दीड महिन्यापूर्वी. आता समजा भरती दीड महिना आहे आजपासून, तर त्या दीड महिन्यात शेड्यूल कसा पा- पाडला होता आठवड्याचा सांगा मला.
की सोमवारपासून सर सोळाशे पंधराशे सॉरी सोळाशे पंधराशे बाराशे हजार आठशे सहाशे चारशे, हां सगळ्या रेपिटेशन.
म्हणजे एका दिवशी सोमवारी मारायचं का एवढं? हा,
सोळाशेची समजा एक, पंधराशेची एक,
सोळाशेचे एक, पंधराशेचे एक, बाराशेचे एक, हा,
बाराशेची एक, सहाशेच्या दोन, चारशे तीन, असं एक एक असं वाढवायचं.
म्हणजे हा सोमवारचा वर्कआउट ठेवला. आणि मंगळवारी काय करायचं मग?
हां सोमवार. मंग मंगळवारी नॉर्मल नॉर्मल हां तीन किलोमीटर किंवा तीन किलोमीटर नॉर्मल.
स्टेपिंग मारायचं, स्टेपिंग मारायचं का स्लो मध्ये जॉगिंग टाईप?
हां हां स्लो जॉगिंग.
बरं, ठीक आहे. बुधवारी?
बुधवारी सर ए बी सी करायचो, हार्ड ए बी सी.
हा, म्हणजे ज्या दिवशी एबीसी आपण हार्ड एबीसी करतो त्या दिवशी रनिंग करायचं नाही, फक्त एबीसी करायचं.
नॉर्मल दोन दोन तीन किलोमीटर स्लो जॉग केलं तरी चालतं.
हा, म्हणजे जॉगिंग कर, jogging plus A B C workout. Okay. गुरुवारी?
परत पुढच्या दिवशी पुढच्या दिवशी नॉर्मल दोन kilometre slow jog.
हम्म, हा
Body day daily body stretching झाले पाहिजे रनिंग नंतर, रनिंगच्या अगोदर.
हा, बरं. अं, शुक्रवारी?
आणि शुक्रवारी मग हिल रनिंग हिल रनिंग आणि श-
हम्म, हिलचे किती रिपिटेशन मारलं पाहिजे शुक्रवारी? तुम्ही किती मारत होता?
तर मी हिलला रेपिटेशन शंभरच्या दहा ते बारा मारायचो आणि स्लो करायचो.
हम्म. बरं, आणि शनिवारी?
शनिवारी नॉर्मल.
अं, का लॉंग वगैरे मारायचं?
शनिवारी जास्त लॉंग व्हायचं, पण प्रत्येकाचं हे असं की एक दिवसान रेस्ट घेतला पाहिजे.
हां हां
असं चांगलं की बॉडीला बॉडी रिकवर झाली पाहिजे, ते इंजरीज वाढतात. पण शनिवारी जास्त लॉंग व्हायची.
लॉंग रनिंग म्हणजे जसं की चार किलोमीटर, पाच किलोमीटर, हा, दहा किलोमीटर शनिवारी मारायचं, बरोबर आहे.
दहा किलोमीटर.
आणि रविवारी पूर्ण रेस्ट घ्यायचा.
पूर्ण rest.
काहीच करायचं नाही रविवारी, वॉकिंग सुद्धा नाही.
Yes, sir.
हां, चालतंय. धन्यवाद तुमचं शिंदे साहेब. तुम्हाला तुमच्या भविष्यासाठी खूप खूप शुभेच्छा आणि चांगलं मार्गदर्शन केलं तुम्ही आम्हाला. धन्यवाद.